नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस या रोजी इस्रायलच्या भूमीवरती हमास ही जी दहशतवादी संघटना आहे गाझापट्टीमधली, त्यांनी प्रचंड अत्यंत सरप्राईज म्हणजे अगदी मोठा धोक्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये चौदाशे लोकं जवळजवळ ठार मारली आणि दोनशे एक्कावन्न लोकांना त्यांनी पकडून नेलं ओलीस ठेवण्याकरता. आणि हे नेले ते इस्रायली नागरिक होते, त्यातले काही तर अमेरिकी नागरिक पण होते आणि मुलं, स्त्रिया, वृद्ध सगळ्या प्रकारची लोकं होती आणि यांना पकडून ते गाझापट्टीत घेऊन गेले. त्यानंतर इस्रायलनी या लोकांच्या विरुद्ध, हमास आणि पॅलेस्टिनी लोकांच्या विरुद्ध एक मोठी मोहीमच उघडली आणि आज तागायत ती मोहीम चालू आहे. गाझापट्टी म्हणजे आता ते सगळा गाझापट्टीतला जो भाग आहे तो सगळा कब्रस्तानासारखा दिसतो. एकही धड घर उभं नाही आहे. लोकांना प्र प्रचंड हालअपेष्टा सहन करायला लागत आहेत आणि एकूण हमास आणि इस्रायलमध्ये शस्त्रसंधी व्हावी अशी अमेरिकेची पण इच्छा होती, सगळ्या जगाची इच्छा होती. युनायटेड नेशन्सचे जे प्रमुख आहेत अँटनी ग्युटेरेस, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की हा लढाई आता थांबली पाहिजे वगैरे वगैरे. परंतु ती लढाई तशी थांबत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एकदा त्यांनी असं ठरवलं होतं की हमासनी ते ओलीस पकडलेले नागरिक परत करायचे आणि त्याच्या अनेक पटीमध्ये इस्रायलनी जे पॅलेस्टिनी लोकांना तुरुंगात ठेवलेलं आहे वेगळ्या वेगळ्या कारणाकरता, गुन्हेगारी कारणाकरता किंवा उठाव करण्याच्या कारणाकरता वगैरे, त्यांना इस्रायलनी परत करायचं. म्हणजे एका ओलिसाला जवळजवळ पन्नास एक सुद्धा प्रिझनर्स म्हणजे तुरुंगातले बंदी इस्रायल सोडायला तयार होता. इस्रायलला आपले सगळे ओलीस परत पाहिजे होते, परंतु हमास ते ओलीस सगळे परत करत नाही. आज तागायतसुद्धा अठ्ठावन्न ओलीस अजून हमासकडे आहेत असं इस्रायलचं सांगणं आहे. पण इस्रायल असंही सांगतो की त्या अठ्ठावन्नांमध्ये जवळजवळ चौतीस लोकं तर मृत्यू पावलेले आहेत, ते जिवंत असण्याचे कुठलाही पुरावा हमासने अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. परंतु होतंय काय की हमासची लोकं सगळ्या जगभर ओरडून सांगतात की इस्रायल आमच्यावरती हल्ले करतं, आमच्या स्त्रिया मरतात, आमची मुलं मरतात, आमच्या हॉस्पिटलवर हल्ले करतं, आमच्या शाळांवर हल्ले करतं, असं सगळं हमासचे लोकं सांगतात. आणि जगभरातली मीडिया त्यांचं सांगणं ऐकून लोकांमध्ये पसरवतं की इस्रायल हे एक अतिशय युद्धमान राष्ट्र आहे आणि आक्रमक राष्ट्र आहे वगैरे वगैरे. परंतु या सगळ्या लोकांनी एकदासुद्धा असं म्हटलं नाही की हमासला जर हे हल्ले नको असतील तर हमासने इस्रायलचे ओलीस ठेवलेले लोक सोडून द्यावेत, असं कोणी त्यांना सांगत नाही. उगीच इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलायच्या आणि इस्रायलला नावं ठेवायची. मुळात इस्रायलनी हा हल्ला केला त्याचं कारण हमासने त्यांची खोडी काढली.
हमासने त्यांची माणसं मारली, हमास त्यांच्या मुलांना भट्टीमध्ये टाकून जाळण्यासारखी ही माणसं हमासचे क्रूर कर्मे होते आणि ते सहन करणं कुठल्याही देशाला शक्य नव्हतं, इस्रायल तर शक्यच नाही. त्यामुळे इस्रायलने त्यांच्याविरुद्ध मोठी मोहीम उघडली आणि ती मोहीम दोन वर्ष चालली, दोन वर्षाहून जास्ती काळ चालली. आता तरी ती मोहीम थांबावी आणि गाझा गाझापट्टीमध्ये काहीतरी वेगळं घडावं अशी इच्छा होती. अमेरिकेमध्ये जेव्हा सत्ता बदल झाला नोव्हेंबरमध्ये, डोनाल्ड ट्रम्प आले जो बायडनच्या जागी, तेव्हा तर इस्रायलच्या बाजूनी एक खंदा पाठीराखा अमेरिकेमध्ये उभा राहिला. जो बायडन कारण दिस वे that way होते, ते इस्रायलला पूर्णपणे सपोर्ट करण्याच्या बाजूचे नव्हते, कारण त्यांची बरीचशी मतं ही अमेरिकेमध्ये जे मुस्लिम ऑलरेडी जाऊन नागरिकत्व घेतलेले लोक आहेत त्यांची होती. त्यामुळे त्यांना नाराज त्यांना जो बायडन किंवा डेमोक्रॅट्सना करायचं नव्हतं. परंतु ट्रम्प आल्यानंतर सगळी परिस्थितीच बदलली आणि ट्रम्पने सांगितलं की गाझापट्टीतली लढाई आता थांबली पाहिजे. म्हणजे त्यांनी तर सांगितलं की गाझापट्टी माझ्या ताब्यात द्या, मी तिथे उत्तम, तिथे समुद्रकिनारा उत्तम आहे, मी तिथे कसिनो आणि जुगाराचे अड्डे आणि सगळ्या अशा हॉटेलं वगैरे सगळ्याची रेलचेल उडवून देतो आणि तो एक टुरिस्ट स्पॉट बनून राहील. गाझा हा आधीसुद्धा एक टुरिस्ट स्पॉटच होता, कारण गाझामध्ये गोड्या पाण्याचे झरे आहेत आणि ते गोड्या पाण्याचे झरे वाळवंटात असल्यामुळे तिथे खूपच लोकांना तिथे येऊन राहता येतं. पुन्हा भूमध्य समुद्राचं हवामान जे आहे ते अतिशय माइल्ड असतं, खूप जास्ती थंड नाही, खूप जास्ती गरम नाही आणि भूमध्य समुद्र निळा शार सगळ्या बाजूनी, तिथे बीच आहे गाझामध्ये संबंध, त्यामुळे लोकांनी आनंदाने तिथे सुट्टीला ते आले असते. परंतु आनंदाने लोक सुट्टीला आले की त्यानंतर लोकांचं जीवनमान चांगलं झालं तर ते हमाससारख्या दहशतवाद्यांना पटत नाही. हमास ही जी संस्था आहे, हरकत उल मुकावामा अल इस्लामिया, म्हणजे इस्लामिक प्रतिरोधाचा ही जी संस्था आहे त्या संस्थेला कायम लढाई झगडाच हवा आहे. त्यांना आपल्या मेंबर्स किंवा आपले जे इस्लामी नागरिक तिथे आहेत त्यांचं काही भलं झालेलं त्यांना बघायचं नाही आहे. काश्मीरमधले दहशतवादी करतात तोच प्रकार. काश्मीरमध्ये दहशतवाद संपला तर भारत सरकार तिथे प्रचंड प्रमाणे गुंतवणूक आणत आहे, भारत सरकार तिथल्या लोकांचा रोजगार वाढवत आहे, नोकऱ्या मिळ मिळ मिळण्याची शक्यता होते. पण हे सगळं दहशतवादी लोकांना नको असतं, त्यांना माराकाटी करायची, लोकांना त्रास तर होईल असं वागत राहायचं, म्हणजे लोक दहशतवाद्यांना पाठिंबा देत राहतात, असं त्यांचं साधं गणित असतं. परंतु या पाठिंब्याची फार मोठी किंमत गाझापट्टीतल्या लोकांनी आता मोजलेली आहे. आणि गंमत म्हणजे उत्तरेला एक बेत लाव्हिया नावाचं जे गाव आहे, या बेत लाव्हियाचा अर्थ असा, बेत हा जो शब्द आहे अरबीमध्ये तो घर या अर्थाने अर्थाने आहे, म्हणजे तुमची भूमी, तुमचं घर. लाव्हिया म्हणजे कोणीतरी लाव्ही नावाचा मनुष्य होता, त्याची ती सगळी इस्टेट होती, त्यामुळे लाव्हियाच्या इस्टेटमध्ये आमचं घर बनवलं, त्याला बेत लाव्हिया म्हणायचं. तर या बेत लाव्हियामध्ये काय झालं की तिथल्या लोकांनी आता मोर्चे काढायला सुरुवात केली. मंगळवार आणि बुधवार तिथे प्रचंड मोर्चे निघालेत, हमास चले जाओ. पहिल्यांदा गाझापट्टीत हे घडतं आहे की नागरिक म्हणतायत हमासला की तुम्ही हकला इथनं, आपली जागा घेऊन जा, कारण तुमच्यामुळे आमच्यावरती ही सगळी आपत्ती ओढवलेली आहे. तुम्ही जर सात ऑक्टोबरला हल्ला केला नसता इस्रायलला तर आमचं सगळं नीटच चाललं होतं, त्यात काही चूक नव्हती. परंतु हे सगळं त्यांना बोलण्याची हिंमत आली कारण हमासचं कंबरडं इस्रायलनी खरोखरच मोडलेलं आहे. आजसुद्धा तिथे गाझावरती इस्रायलनी सतत बॉम्बिंगची धार धरलेली आहे. त्यामुळे हमासला संपवूनच आता बाहेर पडायचं असं त्यांचं म्हणणं आहे. इथे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हमाससुद्धा सांगत होता आम्ही शांती वाटाघाटीत येतोय वगैरे, पण हमासची भूमिका एक प्रकारे ॲरोगंट होती, उद्धट होती की आम्ही आलो आणि आम्ही तुमचे जो ओलीस सोडले असं तुम्हाला हवं असलं तर तुम्ही आम्ही सांगतो त्या गोष्टींवरती सही करा किंवा तसा इस्रायल तसं सही करायला तयारच नाही. इस्रायल म्हणतो आमचे ओलीस आम्हाला दिसू देत, जिवंत दिसू देत, त्यानंतर पुढचं आम्ही कार्यवाही करू. असा हा झगडा चालू आहे. हा खूप जुना झगडा आहे आणि त्या झगड्यातनं दोन्ही समाजांचं, इस्रायली समाज आणि अरब समाज यांचं काहीही भलं झालं नाही आहे. अशा प्रकारच्या झगड्यांमधनं जे सर्वात फायदा कमवतात ते म्हणजे दलाल असतात, शस्त्रास्त्रांचे दलाल असतात, त्यांना त्याच्यातनं खूप फायदा होतो. दोन्ही बाजूला ते शस्त्रास्त्र विकू शकतात आणि असे दलाल तिथे सध्या खूप सक्रिय आहेत. त्यातले बरेचसे अमेरिकेमधलेच आहेत आणि त्या लोकांनी मिळून हे युद्ध पेटतं कसं राहील याचीच सोय पाहिलेली आहे. परंतु लोकांच्या लक्षात आलं आहे की या सगळ्या यांच्या अशा वागण्यामुळे आपल्या जीवनावरती परिणाम होतो, आपल्या मुलाबाळांना पुढे काही शिक्षण मिळेल, काही चांगली नोकरी करतील का, हेच दहशतवादाचं काम करत राहतील याची त्यांना सार्थ भीती वाटते. तशीच भीती हमासलाही वाटते की उद्या जर लोकांनी आपला साथ सोडला, खरं म्हणजे लोकांनी यांचा साथ धरलेला नव्हता, यांनी दहशतवादी करूनच त्यांच्या निवडणुका जिंकल्या होत्या. निवडणुका जिंकल्यानंतर दुसऱ्या पार्टीचे जे लोक होते पॅलेस्टाईन ऑथॉरिटीचे, त्यांना त्यांनी सगळ्यांना मारून टाकले गुंड पाठवून. त्यामुळे तिथे एक प्रकारचा व्हॅक्यूम तयार झाला आणि त्या व्हॅक्यूममध्ये हमास जाऊन बसून गेलं. पण दुसऱ्या बाजूने उत्तरेकडनं पॅलेस्टाईनची लोकं आहेत, पॅलेस्टाईन लिबरेशन आर्मी जी इस्रायलमध्ये, त्यांना हमासनी हरवलेलं आहे, त्यामुळे ते हमासवरती रागवलेले आहेत. आणि पॅलेस्टिनी लोकं जी उर्वरित इस्रायलमध्ये आहेत, वेस्ट बँक किंवा पश्चिम किनाऱ्यावरती, त्या लोकांनासुद्धा हमासची वागणूक पटत नाही आणि त्याला आता हळूहळू तोंड फुटायला लागलं आहे. बेतलावीची जी मोर्चे निघाले, ज्या मोर्चामध्ये लोक सहभागी झाले, उघडे डोळे ठेवून सहभागी झाले, याचाच अर्थ हमासची दहशत थोडीफार तरी कमी झालेली असावी. आणि अशी दहशत कमी झालेल्या असलेल्या शत्रूला अमेरिका निश्चितच चांगल्या रीतीने तोंड देईल. त्यामुळे अमेरिकेची जी खूप मोठी युद्धनौका आहे, मला वाटतं वॉशिंग्टन नावाची जी युद्धनौका आहे ती सध्या तिथे तळ ठोकून आहे आणि त्यांच्याकडून ती नुसती युद्धनौका नसते तर तिथे इतर जहाजं, विमानं, अनेक गोष्टी असतात. सैन्य अमेरिकेचं तर प्रचंड मोठं सैन्य तिथे असतं, त्या सैन्याचा वापर करून या हा जो आहे मनुष्य इस्रा हमासचा लीडर, आता हमासच्या लीडरची गंमत आहे, लीडर झाला की त्याचा इस्रायल खून पाडताय, म्हणजे लढाईतच मारलं जातं, पण एकामागून एक मारले जात आहेत. त्यामुळे लीडर करायचं म्हणजे त्याला बळी दिल्यासारखंच सध्या तिथे वातावरण आहे. परंतु तरीही हे लोक अजून नाक वर करून आम्ही ओलिसांना सोडणार नाही असं म्हणायला तयार आहे. जागतिक मतसुद्धा त्याच्या विरुद्ध गेलेलं आहे, पण जागतिक मतसुद्धा त्यांना कबूल करू शकत नाही की तुम्ही ओलिसांना सोडा. त्यामुळे ही लढाई लवकर थांबेल असं मला काही वाटत नाही. परंतु हमासची आता लढण्याची ताकदच इतकी कमी झालेली आहे की त्या दृष्टीने दोन तीन महिन्यात हमासची जर गुंडाळी करण्यात आली तरच ही लढाई थांबेल. दुसरं जे काही आहे, हमासच्या लोकांना अत्याचार ते जे करतायत त्यांच्या अत्याचारामुळे लोकल लोकं जे मरतायत आणि लोकल लोकांना आता लक्षात आलं आहे की हे लोकं यांचे दहशतवादी आमच्या शाळात येऊन लपतात, आमच्या घरात येऊन लपतात, त्यामुळे आम्ही बळी जातो. आणि या बळी गेलेल्या लोकांचंही हे सगळ्या जगभर आक्रोश मांडतात की बघा इस्रायलनी आमची मुलं मारली, इस्रायलनी आमच्या बायका मारल्या. इस्रायल सेनेच्या स्टडी करण्याकरता एक युरोपमधनं सेनेचा ग्रुप गेला होता, त्या ग्रुपचा अनु जो अहवाल आहे त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की इस्रायल अत्यंत नेकीने ही लढाई लढतोय. दहा दहा वेळा बॉम्बिंग रेड कॅन्सल होते कारण सिव्हिलियन आजूबाजूला होते, ते मरू नये म्हणून, त्यामुळे ते एवढी काळजी घेत असतात. परंतु हमासला काही पडलेलं नाही आहे. त्यांची लोकं जेवढी जास्ती मरतील तेवढं हमासला जागतिक डंगो डांगोरा पेटायला कारण मिळतं की इस्रायल हा हत्यारा देश आहे. असो, याचं पुढे काय होणार ते आपण बघतोच आहे. पण एक बदल मात्र झाला आहे. अमेरिकेने आपली शक्ती आणि आपला पैसा वापरून इजिप्तला काहीतरी मदत करायचं कबूल केलं आहे आणि इजिप्तने सांगितलं आहे की आम्ही जवळजवळ पाच एक लाखापर्यंतसुद्धा हमासचे लोकं आमच्याकडे घेऊ. लक्षात ठेवा, म्हणजे पॅलेस्टीन, हमासचे ते म्हणत नाहीत, पॅलेस्टिनी लोकं आमच्याकडे, आम्ही इतके दिवस तर इस्रायल इजिप्तने तर इस्रायलच्या आणि गाझापट्टीच्या सीमेवरती तोफाच ठेवल्या होत्या की हमासच्या एकाही माणसाला आत येऊ द्यायचं नाही, पण आता तेही तयार झालेत कारण अमेरिका त्यांना भरपूर लष्करी मदत त्यासाठी देणार आहे. आणखीन इस्रायलनी एक योजना काढली आहे की हमासच्या लोकांना उचलून इंडोनेशियात पाठवायचं. इंडोनेशियाही मुस्लिम देश आहे, तिथे जाऊन त्यांनी आपला रोजगार कमवायचा आणि गाझापट्टी मोकळी करून द्यायची. बघूया आता काय होतं ते. गाझापट्टी जर मोकळी झाली तर ती एक उत्तम टुरिस्ट स्पॉट पडे बनेल, यात काही शंका नाही. आपण आपल्या कमेंट्स आमच्या साईटवरती येऊ देत. आणखीन आपले लाईक्ससुद्धा आम्हाला हवे असतात, कारण ज्यायोगे आम्हाला उत्साह येतो, नवनवीन व्हिडिओ करण्याचा उत्साह येतो. आपले जे काही प्रश्न असतील त्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.